हल्ली लहान मुलांमध्ये केस गळण्याचं प्रमाण वाढलंय, अकाली केस पिकायला लागले आहेत.
जेनेटिक कॉज असतं, म्हणजे आई वडिलांचे केस जर लवकर पातळ झाले असतील, पांढरे झाले असतील तर मुलांचे पण लवकर होऊ शकतात.
कोंड्याची समस्या आहे, हा संसर्ग असतो का?
आणि ज्यांची त्वचा ही केसाची, डोक्याची जी त्वचा आहे केसाच्या खालची, ती जर खूप ऑइली असेल तर त्यांनी ऑइलिंग करायला नाही पाहिजे.
शॅम्पू असतात, त्याच्यामध्ये कंडिशनर असतात किंवा साबणही असतात की जे लावल्याने तुमच्या केसातला कोंडा जाईल असा दावा केला जातो. खरंच म्हणजे हे प्रोडक्ट वापरावे का?
हेअर डाय इंडस्ट्री ही खूप मोठी इंडस्ट्री झाली. प्रत्येकाला हेअर डाय लावणं हे कंपल्शन झालं आहे. माझे केस सुंदर तर मी सुंदर, आणि त्यामुळं स्ट्रेटनिंग करणे, केराटिन करणे, बोटॉक्स करणे अशा बऱ्याच केसावर ट्रीटमेंट केल्या जातात. 20-21 वर्षाला पूर्ण टक्कल पडलेलं मुलांना, अशी माझ्याकडे मुलं आहेत.
म्हणजे या ट्रीटमेंटबद्दल आपण जे बोलतोय या ट्रीटमेंटमुळे कॅन्सरचा पण धोका वाढतो.
शॅम्पूनी किंवा हेअरच्या ट्रीटमेंटनी होत नाही, त्यामुळे एवढी चिंता करायची गरज नाही.
नमस्कार, आमच्या नॉलेज कट्ट्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. केस गळणं, केसात कोंडा होणं किंवा टक्कल पडणं या आता कॉमन समस्या आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या समस्यांनी सगळेजण त्रस्त झालेत आणि आज याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत सुप्रसिद्ध डर्मॅटॉलॉजिस्ट Dr. Shanker Sawant यांच्याबरोबर. नमस्कार सर, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
सर, हल्ली लहान मुलांमध्ये केस गळण्याचं प्रमाण वाढलंय, अकाली केस पिकायला लागले आहेत आणि ऐन तारुण्यामध्ये म्हणजे विशीमध्ये असलेल्या मुलांना टक्कल देखील पडायला लागलेलं आहे. ही प्रामुख्याने हल्ली दिसणाऱ्या समस्या आहेत. काय सांगाल यावरती?
तर तुम्ही आता बराच वेळा आपण आमच्याकडे खूप सारे पेशंट येतात वयाच्या 8व्या वर्षी, 10व्या वर्षी, म्हणजे जे चौथीला आहेत, पाचवीला आहेत, सातवीला आहेत आणि त्यांचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. आम्ही त्यांना इंग्लिशमध्ये कॅनायटिस म्हणतो किंवा पांढरे केसाची समस्या म्हणतो. आणि त्यामुळे ते त्यांना शाळेत थोडे सगळे मुले चिडवतात, हे होतात, त्यामुळे ते बरेच सायकोलॉजिकली पण अफेक्ट व्हायला लागतात. तर हे प्रमाण आता खूप वाढलं. आधी जेव्हा 40, 50, 60 नंतर आपल्याला पांढरे केस दिसायचे, आता ते आपल्याला 10, 12, 15 वर्षाचे असताना दिसतात. तर त्यात बहुतांशी कसं असतं, त्यामध्ये जेनेटिक कॉज असतं. म्हणजे आई वडिलांचे केस जर लवकर पातळ झाले असतील, पांढरे झाले असतील तर मुलांचे पण लवकर होऊ शकतात. दुसरं असतं हार्मोनल कॉजेस असतात. त्यानंतर न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असतात, बऱ्याच न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असतात, त्यामध्ये सुद्धा केस पांढरे होऊ शकतात. तर तुम्ही तुमच्या योग्य त्वचारोग तज्ञांना जर दाखवलं आणि जे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे इझिली अवेलेबल आहे, खूप स्वस्त अवेलेबल आहे, आणि ते जर ते घेतलं किंवा कॅल्शियम पॅन्टोथेनेट म्हणून एक दुसऱ्या व्हिटॅमिनच्या गोळ्या येतात, त्या कुठल्याही डर्मॅटॉलॉजिस्टकडे आणि इव्हन लोशन्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे, जे पांढऱ्या केसांना परत काळा रंग आणण्यासाठी मदत करतात. तर आपण तुमच्या कुठल्याही त्वचारोग तज्ञांना किंवा डर्मॅटॉलॉजिस्टला जर कन्सल्ट केला तर ह्या समस्येतून ॲटलिस्ट जे ट्रीटेबल कंडिशन्स आहेत, कॉजेस आहेत, समजा जेनेटिक आपण ट्रीटेबल नाही आहे, स्ट्रेस आपल्याला ट्रीटेबल नाही आहे, हार्मोन्स Yes, we can treat it, but nutritional खूप इझी कॉज आहे, जे आपण सहजरित्या ट्रीटमेंट डर्मॅटॉलॉजिस्टकडून घेऊन त्या प्रॉब्लेममध्ये सॉल्व्ह करू शकतो. तर तुमच्याही असे काही कोणी संपर्कात असतील किंवा तुमच्या घरी असतील जे लहान मुलांना पांढरे केस असतात, तर तुमच्या स्किन जवळच्या कुठल्याही त्वचारोगतज्ञांना दाखवा आणि तुम्ही त्याच्यावर सोल्युशन निघू शकता.
हे झालं म्हणजे केस पांढरं होणं याच्यावरती.
पांढरे होणे.
पण केसात कोंडा होणं ही म्हणजे सामान्य समस्या झालेली आहे हल्ली.
हो.
लहान मुलांच्या पण केसात कोंडा होतोय, त्याच घरामधल्या राहणाऱ्या दुसऱ्या म्हणजे मोठ्या व्यक्तींच्या केसांमध्ये सुद्धा कोंडा आढळायला लागलाय. तर ही कोंड्याची समस्या आहे, हा संसर्ग असतो का?
कोंड्याचे जो प्रॉब्लेम आहे किंवा आपण dandruff म्हणतो त्याला कॉमनली, आणि आजकाल तुम्ही टीव्हीवर ॲड पण खूप बघता की dandruff फ्री शॅम्पू आहेत जे dandruff 100% फ्री करतात, हे आहेत ते आहेत. पण dandruff चे हे प्रॉब्लेम 3-4 ग्रेडमध्ये आम्ही क्लासिफाय करतो. माइल्ड dandruff, मॉडरेट आणि काही काही जणांना खूप सिव्हिअर dandruff म्हणजे खूपच पांढरा थिक लेअर असतो, असं घासलं तरी असं पावडरच्या पावडर पडते खाली, तर त्याला सिव्हिअर स्काल्प सिबोरिक डर्मॅटायटिस म्हणतो आम्ही त्यांना इंग्लिशमध्ये, किंवा स्काल्प सोरियासिस पर्यंत किंवा पिट्रियासिस अमेंटिया असं नावाने ओळखलं जातं. तर माइल्ड dandruff असेल तर dandruff त्वचा ही दोन प्रकारची असते, कुणाचीही ऑइली असते काही जणांची खूप, ज्यांना इव्हन 1-2 दिवस जरी डोक्यावरून आंघोळ नाही केली तर पूर्ण केस ऑइली दिसतात, तर त्यांची स्किन असते ती ऑइली स्किन असते. तर त्यांच्यामध्ये ओला dandruff होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण त्यांच्यामध्ये काय होतं ना, स्काल्प आंघोळ केल्यानंतर किंवा केस धुतल्यानंतर जर तुम्ही तुमचं डोकं ओलं ठेवलं आणि त्याच्यावरच तुम्ही तुमचं ऑइल तयार होतं मोठ्या प्रमाणात, त्यामुळे ते ऑइलचा लेअर त्याच्यावर बसून तिथं फंगस डेव्हलप होतो, त्याला ओला dandruff म्हणतो आपण. आणि दुसरा dandruff असतो, काही जणांची त्वचा असते डोक्याची ती खूप कोरडी असते आणि त्यामुळे ती खूप ड्राय होऊन वरचा स्किन लेअर जो असतो तो इपिडर्मल स्ट्रॅटम कॉर्नियम किंवा स्किनचा सगळ्यात वरचा लेअर म्हणतो आपण त्यांना, तो ड्राय होऊन पावडर फॉर्ममध्ये गळायला लागतो, तर त्याला कोरडा dandruff म्हणतो. तर ज्यांची स्किन त्वचेची म्हणजे डोक्याची स्किन आहे, केस नाही म्हणत मी, स्किन आहे, ती जर खूप कोरडी असेल तर सिम्पल कंडिशनर लावलं पाहिजे किंवा कोकोनट ऑइल लावलं पाहिजे. तर त्यामुळे तुमची त्वचा कोरडी व्हायची कमी कमी होत जाऊन नॉर्मलाइज होऊन dandruff खूप कमी होऊ शकतो. आणि ज्यांची त्वचा ही केसाची डोक्याची जी त्वचा आहे केसाच्या खालची, ती जर खूप ऑइली असेल तर त्यांनी ऑइलिंग करायला नाही पाहिजे, त्यांनी फ्रिक्वंट म्हणजे रेग्युलर शॅम्पू केला पाहिजे, त्याद्वारे त्याच्यावर डोक्यावर जे जास्तीत जास्त प्रमाणात ऑइल तयार होतं ते निघून जातं. आणि ह्या व्यतिरिक्त समजा कुणाला मॉडरेट म्हणजे जास्त प्रमाणात जर कोण म्हणजे डोक्यामध्ये dandruff किंवा कोंडा असेल तर त्यांना मेडिकल ट्रीटमेंटची गरज असते. ह्या कंडिशनला आम्ही थोड्या मॉडरेट कंडिशनला सिबोरिक डर्मॅटायटिस म्हणतो, म्हणजे यांची स्किनमध्ये रेडनेस येणे किंवा लाल लाल घामोळ्यासारखी फोड येणे हे प्रकार असतो, त्यांना मॉडरेट सिबोरिक डर्मॅटायटिस म्हणतो. ते मेडिकल शॅम्पू येतात, मेडिकल लोशन्स येतात, त्याद्वारे आपण तो कंप्लीट ट्रीट करू शकतो. पण तो परत परत येत राहतो, त्यामुळे मध्ये मध्ये थोडीफार ट्रीटमेंट लागू शकते. आणि एक सिव्हिअर dandruff चा प्रकार असतो, इव्हन लहान मुलामध्ये जन्म झाल्या झाल्या असं डोक्यावर थरच्या थर असतो dandruff चा, त्यालाही ट्रीटमेंट अवेलेबल आहे, पण ते डर्मॅटॉलॉजिस्टकडून ती ट्रीटमेंट घ्या तुम्ही. आणि इवन काही ॲडल्ट लोकांनाही खूप असे थिकच्या थिक लेअर येतात dandruff च्या डोक्यामध्ये, त्यांना आम्ही पिटिरियासिस ॲमेंटेशिया किंवा स्काल्प सोरियासिस असंही म्हणतो. तर त्याही कंडिशनला मेडिकल ट्रीटमेंटची गरज असते, पण ट्रीटेबल कंडिशन आहे, तेही घाबरून जायची गरज नाही.
तर आता तुम्ही सांगितलं कोंड्याचे वेगवेगळे प्रकार, त्याच्यावरती उपचार पण तुम्ही सांगितले. पण हा केसामध्ये जेव्हा कोंडा होतो तेव्हा बाजारामध्ये आपण बघतो की बाजारामध्ये खूप म्हणजे असे वेगवेगळे प्रोडक्ट असतात, शॅम्पू असतात, त्याच्यामध्ये कंडिशनर असतात किंवा साबणही असतात की जे लावल्याने तुमच्या केसातला कोंडा जाईल असा दावा केला जातो.
हो.
खरंच म्हणजे हे प्रोडक्ट वापरावे का? त्याच्याने काय नुकसान काय होऊ शकतं?
तर हे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जे प्रॉडक्ट येतात ते बेसिकली कॉस्मॅटिक लेवल, त्यांना लायसन्सिंग जे असतं ते कॉस्मॅटिक लेवलचं लायसन्सिंग असतं. जेव्हा तुम्हाला खूपच माइल्ड dandruff असेल किंवा थोडीशी समस्या आहे तेव्हा हे शॅम्पू घेतलं तर एक वेळेस चालेल. पण जनरली तुम्ही जेव्हा जास्त प्रमाणात किंवा मध्यम प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात कोंडा असेल तेव्हा ह्या ॲडव्हर्टाइजमेंटचे जे शॅम्पू येतात ते त्या मेडिकल ग्रेडचे नसतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा मॉडरेट म्हणजे मध्यम किंवा जास्त प्रमाणात कोंडा येत असेल किंवा dandruff येत असेल तर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड, कोल्टार, केटोकोनाझोल अशा मेडिकेटेड शॅम्पूंची गरज असते. आता हे तीन इन्ग्रेडियंट तुम्हाला वाचायला मिळतील, कधी कधी डॉक्टरांनी लिहिलेले शॅम्पू असतात त्यात. तर हे शॅम्पू जर तुम्ही घेतले तर तुमचा तो रोगाचा एक माइल्ड प्रकार आहे, तो एक एक्झिमा टाईप सिबोरिक डर्मॅटायटिस किंवा स्काल्प सोरायसिस एक कंडिशन आहे, त्याच्यात रेडनेस येतो, dandruff खूप येतो, कधी कधी लाल चट्टे येतात असे पूर्ण स्काल्पवर. तर तो तुमच्या त्वचारोग तज्ज्ञांना संपर्क करून मेडिकेटेड शॅम्पू किंवा मेडिकेटेड लोशन आणि तो कायमचा बरा करू शकता. अर्ली स्टेज असेल तिथपर्यंत ठीक आहे, पण बाकी खूप ॲडव्हर्टाइजमेंटला बळी पडू नका, फुकट तुमचे पैसे जातील. हा dandruff हा एक लिक्विड सोप आहे. मेन याचा पर्पज असतो तो क्लिनलीनेस, म्हणजे तुमचं डोकं शॅम्पू लावल्यानंतर क्लीन झालं पाहिजे. त्याच्या पलीकडे जर डिसिजेस पार्ट असतील किंवा जो म्हणजे मी जसं म्हटलं सिबोरिक डर्मॅटायटिस, सोरियासिस, त्यांना मेडिकेटेड शॅम्पू आणि मेडिकेटेड लोशनची जरूरत असते. तर त्यावेळेस तुम्ही डर्मॅटॉलॉजीच्या सल्ल्याने घेतलेला खूप फायदा होईल तुम्हाला, वेळ वाया जाणार नाही, पैसेही वाया जाणार नाही.
सर, हेअर डाय बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हेअर डाय आता कसं झालंय ना, 25-30 वर्षापासून 30-40 वर्षापासून ते सगळी ते 90 वर्षापर्यंत सगळे जर हेअर डाय करतात. 70-80चा जर माणूस हेअर डाय यूज करत असेल आणि तुम्ही 40ला यूज नाही केलं तर तुम्ही त्यांच्यापेक्षा म्हातारे वाटाल आणि तो एक सोशल स्टिग्मा होईल. त्यामुळे हेअर डाय इंडस्ट्री ही खूप मोठी इंडस्ट्री झाली आहे. प्रत्येकाला हेअर डाय लावणं हे कंपल्शन झालं आहे. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी तुमच्यासाठी सांगतो की जर तुम्हाला हेअर डाय लावल्यानंतर थोडाही रेडनेस येत असेल स्किनवर किंवा थोडीशी इचिंग येत असेल, काही काही जणाला तर ग्रॉस अलर्जी असते, म्हणजे जेव्हा जेव्हा डाय लावतो डोक्याला सूज येते, पाणी भरून फोडं येतात, 2-3 दिवस चेहरा सुजलेला राहतो, त्यांच्यासाठी हेअर डाय लावायला नाही पाहिजे. कारण त्या त्याची रिॲक्शन येऊन येऊन तुम्ही तुमचे केस कमी होऊ शकतात, डोक्याच्या त्वचा असते ती खराब होऊ शकते. तर ज्यांना अलर्जी आहे, म्हणजे डोक्यावर सूज येते किंवा पाणी भरून फोड येतात किंवा भयंकर खाज येते, तर त्यांनी तर यूज करायचंच नाही लाईफ लॉंग. आणि करायचं असेल तर विदाऊट म्हणजे व्हेजिटेबलपासून बनवलेले हेअर डाय अवेलेबल आहेत, तर ते जरा खूप कॉस्टली आहेत, तर ते यूज करू शकता तुम्ही. पण ज्यांना सिम्पल रेडनेस किंवा थोडीशी इचिंग येत असेल हेअर डाय, म्हणजे तुम्हाला हेअर डायची माइल्ड अलर्जी आहे. तर माइल्ड अलर्जीमुळे सुद्धा ओव्हर पिरियड ऑफ टाइम तुमचे केस असतात ते क्रॉनिक टेलोजन इफ्लुएममध्ये जातात. क्रॉनिक टेलोजन म्हणजे ग्रोईंग फेज असते ती कमी होत जाते केसांची आणि त्यामुळे केस कमी कमी होत जाऊ शकतात. त्यामुळे हेअर डाय लावल्यानंतर तुम्हाला जर खाज येत नसेल, त्वचा थोडी लाल होत नसेल, तर काही प्रॉब्लेम नाही, लाईफ लॉंग तुम्ही हेअर डाय यूज करू शकता. कारण हेअर डाय यूज करणं हे कंपल्शन झालं आजच्या कामाला. प्रत्येकाला काळे सुंदर केस हवेत आणि पांढरे केस घेऊन पडलं तर आपलं एज खूप दिसेल. करण्याबद्दल काही नाही, पण कॉशन is तुम्हाला जर अलर्जी असेल तर तुम्ही डर्मॅटॉलॉजिस्टला भेटा. 2-4 कंपनी आहेत, क्युटी कलर आहे, व्हेजिटल हेअर डाय आहे, अशा बऱ्याच कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये कुठलंही केमिकल घातलेलं नसतं, ते व्हेजिटेबलपासून बनवलेलं डाय आहे, त्यामुळे त्याची रिॲक्शन खूप कमी येते. पण सगळ्यांना याची गरज नाही. ज्यांना रेडनेस, इचिंग, स्वेलिंग किंवा पाणी भरून फोडे येतात त्यांनाच ह्या स्पेसिफिक डायची गरज आहे.
सर, हल्ली प्रेझेंटेबल दिसणं खूप गरजेचं झालंय, स्पेशली जे प्रोफेशनल असतात त्यांच्यासाठी. तर अशा वेळी मग ब्युटी पार्लरमध्ये म्हणजे केस मेंटेन करण्यासाठी काही वेगवेगळ्या ट्रीटमेंट आहे, जसं स्ट्रेटनिंग आहे, बोटॉक्स आहे, कॅराटिन वगैरे आहे, तर अशा ट्रीटमेंट खरंच घ्याव्यात का, कराव्यात का?
आजचं कसं झालंय ना, प्रत्येकाच्या जणांमध्ये पार्ट्या असतात, बऱ्याच मीटिंग्ज असतात, सोशल प्रोग्राम्स खूप असतात. आधी आयुष्यात एक दोनदा लग्नाला जावं लागायचं, थोडेसे प्रोग्राम वर्षातून एक दोन असायचे. पण आता प्रत्येकांचे वेगवेगळ्या किटी पार्टी असतात, वेगवेगळ्या मीटिंग्ज असतात आणि सगळ्यांना वाटतं की माझे केस सुंदर तर मी सुंदर, आणि त्यामुळं स्ट्रेटनिंग करणे, केराटिन करणे, बोटॉक्स करणे अशा बऱ्याच केसावर ट्रीटमेंट केल्या जातात. पण त्यावेळेस तुम्ही केल्यानंतर खूप सुंदर दिसता, पण ओव्हर पिरियड ऑफ टाइम या ट्रीटमेंट काय करतात, तुमचे केसाच्या मध्ये जे बॉन्ड असतात त्याला केराटिन बॉन्ड म्हणतात, हे बॉन्ड लूज लूज होत जातात. आणि तुम्ही जेव्हा स्ट्रेटनिंग कराल, बोटॉक्स कराल, केराटिन कराल, तर त्यावेळेस काय होतं, 2, 3, 4 महिने तुमचे केस खूप छान दिसतात, पण 4 ते 5 महिन्यानंतर तुमचा hair fall सुरू होतो, कारण ते केराटिन बॉन्ड लूज होतात आणि तिथून केस गळायला लागतात तुमचे, आणि मग तुम्हाला डर्मॅटॉलॉजिस्टकडे धावावं लागतं. तर मी असं नाही म्हणणार की तुम्हाला कधी स्ट्रेटनिंग करू नका किंवा ह्या ट्रीटमेंट करू नका, पण ह्या ट्रीटमेंटची फ्रिक्वेन्सी खूप कमी ठेवा. म्हणजे लग्न आहे किंवा मोठा जो इव्हेंट आहे त्याच वेळेस करा, वर्षातून रेग्युलर एकदम करू नका. जेवढं रेग्युलर ह्या अशा जास्तीत जास्त करत राहाल तेवढा तुमचा hair fall जास्तीत जास्त होईल आणि अल्टिमेटली मग तुम्ही ज्या चांगल्या तुमचे सौंदर्य, केसाचं सौंदर्य आहे ते कमी होत जाईल.
पण सर, या ट्रीटमेंट म्हणजे या ट्रीटमेंटबद्दल आपण जे बोलतोय, या ट्रीटमेंटमुळे कॅन्सरचा पण धोका वाढतो का?
कॅन्सरचा धोका कधी केराटिन किंवा स्ट्रेटनिंग किंवा याच्यामुळे वाढत नाही. हेअरडायची अलर्जी असेल तुम्हाला किंवा खूप तुम्ही केमिकलचे शॅम्पू यूज करत असाल, खूप फ्रिक्वेंटली करत असाल तर त्याचाही खूप खूप कमी आहे. म्हणजे असं विचार किंवा चिंता करण्यासारखं याच्यात कॅन्सर शॅम्पूनी किंवा हेअरच्या ट्रीटमेंटनी होत नाही, त्यामुळे एवढी चिंता करायची गरज नाही.
सर, केसांच्या ट्रीटमेंटमध्ये अजून एक प्रकार असतो जो स्पेशली म्हणजे डर्मटॉलॉजिस्ट आपल्याला सजेस्ट करतात, तो आहे हेअर ट्रान्सप्लांट. तर हेअर ट्रान्सप्लांट म्हणजे नक्की काय आणि त्याची गरज केव्हा असते?
तर त्याचे हेअर ट्रान्सप्लांट याच्या आधी तुम्हाला सांगतो, hair fall असे आता सध्या काय झालं प्रॉब्लेम, 20, 22, 25 वर्षाचे मुलं मुली आमच्याकडे येतात आणि त्यांना सिव्हिअर, काही जणांना इव्हन 20-21 वर्षाला पूर्ण टक्कल पडलेले मुलांना, अशी माझ्याकडे मुलं आहेत. तर लग्नाच्या अगोदर 26, 28, 30 पर्यंत लग्नाच्या अगोदरच खूप सारं टक्कल पडतं आणि त्यामुळे त्यांना हेअर ट्रान्सप्लांट हे कंपल्सरी होऊन चालले आज, कारण लग्नाचा प्रॉब्लेम आहे, सोशल प्रॉब्लेम आहे आणि काही जण तर hair fall झाल्यामुळे, सिव्हिअर hair fall झाल्यामुळे, टक्कल पडल्यामुळे डिप्रेशनमध्ये सुद्धा जात आहेत. त्यामुळे हेअर ट्रान्सप्लांटचं महत्त्व खूप वाढलंय. इव्हन 30 वर्षातून सोडा, 50-60 वर्षाच्याही व्यक्तीला वाटतं की मला फुल हेअर पाहिजेत आणि तेही आणि हेअर ट्रान्सप्लांट नाव खूप सहज, खूप कॉम्प्लिकेशन कमी आणि इझिली रिझल्ट देऊ शकतं, 100% रिझल्ट देऊ शकतं. फक्त हेअर ट्रान्सप्लांटमध्ये तुम्ही क्वालिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट, प्लास्टिक सर्जन्स यांच्याकडून जर तुम्ही हेअर ट्रान्सप्लांट करून घेतलं तर जे कॉम्प्लिकेशन असतात, they are capable of handling the complication and they can give the best result also. त्यामुळं रेप्युटेड डॉक्टरकडून, चांगल्या हेअर ट्रान्सप्लांट क्लिनिककडून, नाहीतर हेअर ट्रान्सप्लांटची क्लिनिक खूप सारे काढले आहेत, बऱ्याच ठिकाणी कॉस्मॅटिक क्लिनिक्स आहेत तिकडे पण करतात, बऱ्याच ठिकाणी डेंटल आहेत त्यांनी पण करायला सुरू केले. पण तुम्ही जर प्रॉपर चांगल्या डॉक्टरकडे गेलात आणि व्यवस्थित ठिकाणी जर हेअर ट्रान्सप्लांट केलं तर खूप छान रिझल्ट मिळू शकतो तुम्हाला. तो रिझल्ट खूप दिवस पण टिकून राहतो. आणि पण हेअर ट्रान्सप्लांट जायच्या अगोदर मेडिकल ट्रीटमेंट आहे, जसं एक मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट्स येतात ज्याच्यात बायोटीन आणि अमायनो ॲसिड असतं आणि एक लोशन येतं, तेल मिळतं मिनॉक्सिडिल म्हणून, ते increase the blood supply. ते ब्लड सप्लाय वाढवल्यामुळं व्हिटॅमिन आपल्या केसांना जास्त मिळतात. अदरवाईज कसं असतं आपल्या शरीरामध्ये, जसं झाडाला पाणी कमी पडलं की पानं गळून जातात, तसं आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सगळ्या ऑर्गनला मिळाले, हार्ट, किडनी, लंग्स, ब्रेन, आणि शिल्लक राहिले तरच आपल्या केसांना मिळतात. जर बॉडीमध्ये आपल्याला ताप आला, काही स्ट्रेस आला, काही एक्झर्शन आलं, एक्झाम आल्या, तेव्हा केस का गळतात आपले? तर त्याच्यामुळं कुठलाही स्ट्रेस आला की व्हिटॅमिन कन्झम्पशन आपल्या बॉडीचं वाढतं, मग केसांना मिळत नाही, मग केस मग बाय बाय म्हणतात.
त्याच्यामुळे पण.
हा, त्याच्यामुळे तर तुम्हाला जेव्हा बी वेट लॉस करायचं असेल, कुठलीही स्ट्रेसफुल कंडिशन असेल, तेव्हा सिम्पल मल्टीव्हिटॅमिनचं टॅबलेट दररोज 1, 2 ते 3 महिने घ्या. त्यामुळे त्या इव्हेंट स्ट्रेसफुल सिच्युएशनमधून तुम्ही बाहेर याल किंवा एक्झामच्या स्ट्रेसमधून बाहेर याल किंवा जेव्हा इमोशनल स्ट्रेस असेल, कुठलाही स्ट्रेस असेल, इन्फेक्शन असेल बॉडीमध्ये, तुम्हाला डेंग्यू असेल, मलेरिया असेल, तेव्हा मल्टीव्हिटॅमिन घेतलं किंवा सिम्पल वेट लॉस जरी केलं तरी तुमचे हेअर लॉस होतोच. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी वेट लॉस करतात त्यांनी प्रोटीन जास्त खा आणि त्यासोबत मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट घ्या. त्यामुळे वेट लॉस झाल्यानंतर तुमचा हेअर लॉस झालेला दिसणार नाही.
तर महिलांमध्ये प्रामुख्याने डिलिव्हरी नंतर केस गळण्याचं प्रमाण जास्त असतं, अशा वेळी महिलांनी काय काळजी घ्यायला?
तेव्हा आपण बघतो की जेव्हा जेव्हा प्रेग्नंट होते लेडीज तेव्हा because oestrogen आणि प्रोजेस्टेरॉन जे हार्मोन असतात लेडीजमध्ये ते टॉपला येतात आणि त्यामुळं लेडीजचं स्किनचं सौंदर्य किंवा हेअर खूप चांगली ग्रोथ होते आणि खूप चांगले दिसतात. पण इमिडिएटली आफ्टर the delivery त्यांचे 2 ते 3 महिन्यात हेअर खूप गळतात. का गळतात? तर ते 2-3 कारण आहेत. एक तर ते प्रेग्नन्सीच्या वेळेस टॉपला हार्मोन आले तर ते एकदम खाली जातात. दुसरं लहान मुलांचा स्ट्रेस, तिसरी झोप होत नाही आणि आईचं जे न्यूट्रिशन आहे ते मूल पण शेअर करतं. त्यामुळे न्यूट्रिशनचं डिमांड खूप वाढतं लेडीजमध्ये आणि त्या प्रमाणात त्या खात नाहीत न्यूट्रिशन किंवा विटॅमिनच्या गोळ्या, आयर्नच्या गोळ्या असतील, रक्तवाढीच्या गोळ्या असतील आणि त्यामुळे काय होतं, hair fall चालू होतो. कारण बाळ चारदा उठतं झोपेतून रात्री, रात्रभर झोप होत नाही, स्ट्रेस वाढतो बॉडीचा आणि त्यामुळे तुम्हाला पोस्ट डिलिव्हरी 2 ते 3 महिन्यानंतर hair fall होतोच होतो. त्यामुळे जेव्हाही डिलिव्हरी होते, डिलिव्हरीच्या आपण प्रेग्नंट असताना मुलाला सगळं न्यूट्रिशन मिळालं पाहिजे म्हणून ज्या गायनेकॉलॉजिस्टने दिलं ते विटॅमिन खातो, रक्तवाढाच्या गोळ्या खातो, फोलिक ॲसिडच्या गोळ्या खातो. तर तसंच आपण डिलिव्हरी संपल्यानंतर पण आपण जर विटॅमिनच्या गोळ्या 2 ते 3 महिने खाल्ल्या तर डिलिव्हरीनंतर जो होणारा hair fall आहे त्याला थांबवू शकतो आपण.
नक्कीच मला वाटतं आपल्याला आज सावंत सरांनी खूप छान गोष्टी सांगितलेल्या आहेत, खूप छान मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. सर, आज तुमच्या मार्गदर्शनामुळे नक्कीच आमच्या प्रेक्षकांना फायदा होईल, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.